चला, आज मी निघाली आहे भाजी तोडायला. बघा, पुन्हा खापरखुंडीची भाजी. हे बघा, सापडली बघा इथं. हे बघा. असे कवळी कवळी मस्तपैकी पानं पानं घ्यायचे. हे बघा, झाली आहे भाजी एवढी, भरपूर भाजी झालेली आहे बघा. आता चला, खापर आताच आपल्याला याच दिवसात भेटतात भाज्या खायला, म्हणून घ्यायच्यात खाऊन पावसाळ्यामध्येच. मार्केटमध्ये पण खूप आलेली ही भाजी विकायला, तरोड्याची भाजी, खापरची भाजी. हे बघा, अशी पानं पानच घ्यायची आहेत फक्त. हे बघा, साफ करत आहे. अशी पानं पानं घ्यायची आहेत. आणि भाजी कशी ओळखायची माहिती आहे का? पाठीमागून सफेद असते आणि ही वरनं हिरवी असते आणि थोडासा पाला आहे ना चारट असतो. मस्तपैकी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. ते चौथं पाणी आहे आता. चला, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता जिरं टाकते, मिरची, हिरवी मिरची, कांदा. मस्तपैकी परतून घेऊया. थोडासा हिंग टाकूया आता. आता लसूण टाकूया. लसूण चेचून घेतलाय मी. थोडासा चेचून घेतला का म्हणजे भाजी मस्त होते. आणि आता हे थोडंसं हिरवं वाटण आहे ते पण टाकून देते. हिरवं वाटण टाकल्याने ना भाजीला चव खूप छान बसणार आहे. चला, आता मीठ टाकूया. मीठ हिसाबानेच टाका, कारण का भाजी कमी होऊन जाते ना त्याच्यासाठी. आणि कांद्यातच मीठ टाकलं म्हणजे भाजीला सगळ्या बाजूला मीठ लागून जातं. छान मस्त फ्राय झालेले आहेत कांदे. आता भाजी टाकून देऊया. तर ती भाजी परतून घेतली, आता पुन्हा एक टाकायची आहे. खापरखुटीची भाजी ही खूपच मस्त होते. चला, आता सगळं टाकून घेतलेली आहे. आता मस्त मिक्स करून घ्यायची आहे. चला, मिक्स करून झालेली आहे. आता याला झाकण ठेवून शिजून देऊया आरामात.